चटकदार आणि झणझणीत जर मिरचीचा ठेचा असेल आणि त्यासोबत आपण वाटाणा आणि बटाट्याची भाजीसुद्धा बनवलेली आहे आणि ज्वारीची टम्म फुगलेली भाकरी तुम्ही खाऊन बघा कशी झाली रेसिपी तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय मिनी थाळी. म्हणजे अगदी दुपारच्या जेवणाला काय बनवायचं जर असा प्रश्न पडला असेल तर अशा पद्धतीची मिनी थाळी तुम्ही बनवून बघा. आजच्या मिनी थाळीमध्ये आपण बनवलेलं आहे ते म्हणजे वाटाणा आणि बटाट्याची भाजी, सोबतच आपण बनवला आहे तो म्हणजे हिरव्या मिरचीचा ठेचा आणि ठेच्यासोबत खायला आपण बनवलेली आहे ती म्हणजे ज्वारीची भाकरी. खूप छान लागते आणि बाकीचं बी बरंच काही बनवलेलं आहे, तर नक्की तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. मग वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. पहिला आपण वाटाणा आणि बटाट्याची भाजी बनवून घेऊया. मी टोपामध्ये बनवणार आहे. गॅसवरती टोप ठेवलेला आहे. तीन ते चार चमचे तेल घेतलं. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. तेलामध्ये अर्धा चमचा जिरे घ्यायचे, तेलामध्ये मस्त फुलू द्यायचे आहेत आणि अर्धा चमचा मोहरी घेतली, तीसुद्धा तेलामध्ये फुलू दिलेली आहे. आणि एक कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. एकदम सिंपल रेसिपी आहे, जास्त काही मेहनत नाही, पटापट होणारी ही आजची मिनी थाळी आहे, तर नक्की बनवून बघा. कांदा व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कंटिन्यू परतवत राहायचं आणि गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हा कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा बऱ्यापैकी भाजून झाला की यामध्ये आपण एक चमचा आलं आणि लसूणची पेस्ट घेतलेली आहे, ती आपण भाजून घेऊया. मग दोन्ही मसाले व्यवस्थित भाजून घ्यायचे. सगळे मसाले व्यवस्थित भाजून झालेले आहेत. सगळ्या मसाल्यांचा कलर चेंज झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण पावडर मसाले ॲड करूया. पावडर मसाले पण मी काय फार टाकलेले नाहीत. पाव टीस्पून हळद घेतली आणि एक चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. तुमच्या घरी जो मसाला असेल तो तुम्ही वापरू शकता तिखटवाला. तेलामध्ये सगळे मसाले छान भाजले की भाज्यासुद्धा चवीला छान लागतात. एक बटाटा साल काढून मी कापून घेतलेला आहे, पाण्यामध्ये ठेवला होता जेणेकरून बटाटा काळा होऊ नये. आता तो सुद्धा आपल्याला ह्या मसाल्यामध्ये टाकून भाजून घ्यायचा आहे. बटाटाही छान परतून झाला की त्यामध्ये आपण एक वाटी मी ओला वाटाणा घेतलेला आहे, तो सुद्धा आपण ह्या सगळ्या मसाल्यामध्ये परतून घेऊया. वाटाणा आणि बटाटा मस्त असं तेलामध्ये परतून झाला की याच्यावरती झाकण ठेवायचं, एक ते दोन मिनटं असं शिजू द्यायचं आहे. एक ते दोन मिनिटानंतर आपण झाकण काढायचं आणि पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे. आणि ह्या भाज्या तुम्हाला किती रसादार हव्या किंवा किती दाटसर हवी, किती पातळ हवी, तसं तुम्ही याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण घ्या, पण फक्त गरम पाण्याचा वापर करा. दुसऱ्या गॅसवरती गरम पाणी करायला ठेवलेलं आहे, तर गरम पाणी ॲड करणार आहे. आणि चवीनुसार मीठ टाकायचं, मिक्स करून द्यायचं आणि खळखळून उकळी येऊ द्यायचे.
खळखळून उकळी आता आलेली आहे. आता आपण काय करूया, दुसऱ्या गॅसवर ठेवायचं आहे, स्लो गॅस करायचा आणि त्या गॅसवरती आपल्याला ही भाजी शिजू द्यायची आहे. तोपर्यंत आपण ज्वारीची भाकरी बनवून घ्यायचं, म्हणजे ही भाजी शिजेपर्यंत आपले बाकीचे पदार्थसुद्धा तयार होतील. या अगोदर बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे ज्वारीची भाकरी कशी करायची आणि स्पेशली ज्वारीच्या भाकरीचा व्हिडिओसुद्धा केलेला आहे, तर त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खालती देते, तर ते व्हिडिओसुद्धा नक्की बघा. आता थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि पीठ चांगलं मळून घ्यायचं. पीठ चांगलं मळून घेतलं की भाकरीसुद्धा छान होतात आणि टम्म फुगतातसुद्धा. थोडं थोडं पाणी घ्यायचं हाताला, म्हणजे पीठ चांगलं मळलं जाते. पीठही मळून झालं. आता ज्या आकाराची तुम्हाला भाकरी बनवायची तेवढा गोळा घ्यायचा आहे. भाकरीचा गोळा करून झाला. आता काय करायचं, भाकरी थापायची असेल ना त्यावेळी ताटात पण खाली पीठ टाकायचं, हातालाही पीठ लावायचं आणि ते गोळ्यावरती सुद्धा थोडंसं पीठ टाकायचं, म्हणजे भाकरी हाताला चिपकत नाही आणि व्यवस्थित सरकली जाते. आता भाकरीसुद्धा छान अशी मस्त थापून झालेली आहे. जेवढी तुम्हाला भाकरी ही पातळ करता येईल तेवढी पातळ करून घ्यायची, म्हणजे पातळ भाकरी खायला छान वाटतात. तवा एकदम गरम होऊन द्यायचा आणि मग त्याच्यामध्ये भाकरी टाकायची, म्हणजे व्यवस्थित भाजली जाते. आता वरून आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे. वरचं पाणी ड्राय होऊन द्यायचं आणि मग भाकरी आपल्याला पलटी करायची. आता पाणी ड्राय झाले, आता भाकरी पलटी करून घेऊ. आता खालचा भागसुद्धा व्यवस्थित भाजून द्यायचा आहे. साईडने भाकरीच्या कडा उचलल्या की समजायचं की खालचा भाग भाकरीचा भाजून झालेला आहे. नसेल भाजली तशी फिरवून फिरवून भाजून घ्यायची. आणि एक तर भाकरी तुम्ही तव्यात भाजा किंवा गॅसवरती पलटी करून तो भाग व्यवस्थित भाजून घ्या. भाकरी मस्त अशी टम्म फुगलेली आहे, कारण छान मस्त पीठ मळून घेतल्यामुळे भाकरीसुद्धा छान झालेली आहे. मस्त छान आपली भाकरी भाजून झालेली आहे. आता तवा ठेवायचा, आपण आज ठेचा बनवणार आहे, तर त्याच तव्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकून मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. या पिवळ्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या खूप तिखट पण नसतात. काही काही एकदम तिखटवाल्या मिरच्यांचा पण ठेचा बनवतात, आपण पिवळ्या मिरच्यांचा बनवतो जेणेकरून तिखटपणा थोडासा कमी असतो. एकदम अशा चडचड अशा भाजून घ्यायच्या, म्हणजे त्या मिरच्यांना चांगले डाग पडेपर्यंत आपल्याला ह्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. याला तुम्ही मिरचीचा ठेचा म्हणा किंवा तुम्ही गावरान खरडा म्हणा, कारण खायला खूप छान लागतो. एकदम सिंपल रेसिपी आहे पण चवदार खूप आहे. ज्वारीची भाकरी किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर गरमागरम खाल्लात ना तर तुम्हाला सुद्धा वाटलं की ते भारी ठेचा आहे. जी तिखट खाणार आहे त्यांना तर खूप आवडणार आहे. मिरच्या छान भाजून झाल्या, आता लसूण पाकळ्या आपण ॲड करायच्या आहेत. दहा ते पंधरा पाकळ्या लसूण घेतलेला आहे. ठेच्यासाठी थोडंसं लसूणचं प्रमाण जास्त घ्यायचं, खूप काही मसाले नाहीत पण लसूण वगैरे थोडा जास्त घातला की खरडा छान होतो.
भाजून झाला आता आपण याच्यामध्ये जिरे ॲड करायचे आहेत. अर्धा चमचे जिरे घेतले ते भाजून घेऊया. हवं तर तुम्ही याच्यामध्ये शेंगदाणेसुद्धा वापरू शकता, मी आज वापरले नाही आहे. बघा मिरच्या मस्त भाजून झालेल्या आहेत. गॅस बंद करायचा, पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत आपली भाजी शिजली का ती बघूया. भाजीमधला वाटाणा पटकन शिजतो, पण जो बटाटा शिजला का ते बघायचं. जर बटाटा शिजलेला असेल तर समजायचं की आपली भाजी शिजलेली आहे. बटाटा पटकन मॅश होते म्हणजे भाजी आपली पूर्णपणे शिजलेली आहे. आता याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट ॲड करायचं आहे. शेंगदाण्याचं कूट काय केलं, शेंगदाणे भाजून घेतले, साल काढून घेतले आणि मिक्सरला वाटण करून घेतलेले. हवं तर तुम्ही याच्यामध्ये ओल्या खोबऱ्याचा सुद्धा वापर करू शकता. आता याला खळखळून उकळी येऊ द्यायची. खळखळून उकळी आली की थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि एखादा मिनिट फक्त गॅसवर आपल्याला ठेवायचे, स्लो गॅसवरती. तयार झाली आपली वाटाणा आणि बटाट्याची भाजी, तर नक्की बनवून बघा. आता भाजी तयार झाली, मिरच्या भाजलेल्या त्यासुद्धा थंड झालेल्या आहेत. आता आपण ठेचा बनवून घ्यायचा आहे. आजचा ठेचा आपण खलबत्त्यामध्ये बनवणार आहे. यामध्ये थोडीशी ताजी ताजी कोथिंबीर ॲड करायची आणि चवीनुसार मीठ टाकायचं आणि चेचून घ्यायचा खडा मस्त असा खलबत्त्यामध्ये. कच्चे शेंगदाणे पण याच्यामध्ये टाकू शकता, टोमॅटो टाकू शकता, पण टोमॅटोने काय होतं, ठेचा पटकन खराब होतो, जास्त दिवस टिकत नाही. ताजा ताजा खायचा असेल तर एखादा टोमॅटो वापरून लगेच तुम्ही खाणार असला आणि संपणार असेल लगेच तर मग काही हरकत नाही बनवून खायला. जर तुम्ही याच्यामध्ये टोमॅटो वगैरे नाही टाकला तर खूप दिवस टिकतो हा ठेचा, अगदी त्याला फ्रीजची पण गरज लागत नाही, बाहेरसुद्धा छान टिकतो. तुम्ही ठेचा म्हणाल तर खूप दिवस टिकायला आमच्याकडे आठ दिवस म्हणजे मुश्किलनी हा ठेचा टिकतो, कारण बनवला की लगेच संपून जातो, त्यामुळे जास्त दिवस राहायचा प्रश्नच येत नाही. असा मस्त ठेचून तयार केलेला आहे आणि ताजा ताजा खायला तर छान लागतो. भाजी तयार झाली, आता आपण ताटामध्ये सर्व करूया, कारण ही आजची आपली मिनी थाळी बनवून घेतलेली आहे. त्यामध्ये सॅलड, कांदा, टोमॅटो, काकडीसुद्धा घेऊ शकता. तयार केलेली ही वाटाणा आणि बटाट्याची भाजी घ्या, खूप छान लागतो. आणि ताजा ताजा हा ठेचा तुम्ही खाऊन बघा. ज्वारीच्या भाकरीवर खाऊन मला नक्की कमेंटमध्ये सांगा की हा ठेचा कसा लागतो, नक्की ट्राय करा. शेवटपर्यंत पूर्ण व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून खूप धन्यवाद.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची मिनी थाळी? जर आवडली असेल तर नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा. असेच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा आणि मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.